Hello friends, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसाची नवीन सुरुवात करूयात. तर चला, आंघोळ वगैरे झालेली आहे माझी आणि मला जायचे आता खाली, दूध आणायचे, साखर आणायचे, कारण चहा करायचा आहे. चहाला साखर पण नाही आणि दूध पण नाही, त्याच्यामुळे खाली जायचे. आणि आज आमच्या घरी सगळेजणच घरी आहेत, सुमित पण त्यांनी पण, कारण थोडेसे व्हिडिओ शूट करायचे आहेत, त्याच्यामुळं आपण कोणते कोणते व्हिडिओ शूट करायचे ते आपण बघूत नंतर. तर पहिल्यांदा खाली जाते, चहा वगैरे करून मस्तपैकी फ्रेश, म्हणजे चहा पिऊत कडक कडक, नाश्ता करूत काहीतरी आणि मग लागूत कामाला. चला, आता मी एवढं सामान आणलंय, पोहे, साखर, पार्ले बिस्किट आणि दूध. इथं ठेवलंय दूध आणि इकडे ठेवलंय चहा. इकडे चालू आहे आया, इकडे चालू आहे आता पोह्याची तयारी. तर कांदा वगैरे टाकला भाजायला, इकडं पोहे भिजवलेत. इकडं आम्ही घेतलेले आहेत पोहे. पोह्यामध्ये हळद नाही, हळद संपली का कालच मी म्हणलं होतं. आणि कालचे केलेला चिवडा, इथं घेतलेला चहा आणि बिस्किट, चपाती,
तुला लिंबू खायचं का?
पोह्यासोबत दही, लिंबू.
ठीक आहे, मस्त शिल्लक.
तिकडं आबा, आबाला उपवास आहे आज, म्हणून ते आज बाजूला बसले. तर आबा शेंगदाणे खायलेत तिकडं आणि तिला झोका द्यायलेत, झोपवायलेत. तर आम्ही आता काढणार आहोत एक चॅलेंजिंग व्हिडिओ आईचा आणि आबाचा विस्पर चॅलेंज. जसे तुम्ही आमचा आधीचा व्हिडिओ बघितला असेल, जर नसेल बघितला तर वर मी कार्डमध्ये लिंक देते, तो तो पण तुम्ही एकदा नक्की बघा. चला सुरुवात करू. काढायचा का पिल्लू व्हिडिओ काढायचा तुझा?
काय क्या?
कशा हसते गे म्हणशील माझे, कशा हसते ग? हो हसते. काय होईल, काय करायचंय? हो बंप्या गावडी या गाव की दिदी स्माईल लगेचच. तुलाच बोलायले का मी? हा, तुलाच बोलायले मी, कळतंय लई तुला.
हम्म.
नुकटू नॉक. आबा तर घोरायला लागले, तर आबाची तर झोप चालली.
हम्म.
उठा मग, बसा, व्हिडिओ काढायचा तुमचा आपल्याला.
बरोबर. असं कसं?
जरा मोठं पण कमी बर का, शांत रीतीनं ऐकून बसा तुम्ही.
या की हो इकडं. तुम्ही ते ब्लूटूथ द्या इकडं आईच्या घरा.
हम्म, सांग.
त्याच्यामध्ये काय त्या ब्लूटूथ मध्ये फुलावाजात गाणे असणारे चालू आणि ते तुम्ही कानात घालायचे दोन्ही पण, याकच नाही, ती दोन्ही पण तुम्ही दोन्ही कानात घालायचंय.
कसं? हम्म. गाणं.
फुलावाजात त्याच्यात गाणे असणारे चालू.
हम्म.
हम्म आणि इकडून आबा एखादा शब्द किंवा एखादा वाक्य बोलतील, ती तुम्हाला ओळखायचंय काय म्हणलेत ते.
हम्म. ओळखायचं आणि ही गाणं कसं ओळख, आवाज येईल काय त्यात?
हा, नाही येत आवाज, म्हणून तर ओळखायचंय.
हम्म, कसं ओळखू येईल बरं ऐकून आल्यावर?
येतय, आपण समजून घ्यायचं असतंय ते काय म्हणायले ते.
हम्म.
गाण्याकडे लक्ष नाही द्यायचं, त्यांच्या बोलण्याकडे लक्ष द्यायचं.
तसं असणार आहे. येतंय व्हय? चट सगळं कळतंय बरोबर.
हे कसं आहे, कसं बसलं सारखं बघायला तिकडं.
काय बघायली तू? हा एवढा काय टाकला आणि बघायली का माझ्याकडे?
हं?
काय बोलायली की मम्मी, काय बोलायली की?
मग आठ पाठी मग ती बघायला तो.
आम्हा तर एकदम स्टॅच्यू सारखंच बसले तर.
हललं बी नाही, तंडलं बी नाही.
हं. हळू बोला थोडा आई. आई थोडा हळू बोल.
ओरडू ओरडू नका बोलू,
हं.
काय काय
अख्ख्या बिल्डिंगला ऐकू जाईल असं.
आता गाणं लावलंय त्याच्यामध्ये.
बोला आबा.
गावाकडं जायचं आपल्याला, तिथं फळं लोक नाही हा, कवा जायचं काय नाही.
आव
इकडं
हं?
एकच शब्द बोलायचा
म्हणा की बरे आहोत का?
नाही, बऱ्या का नाही. एखादा शब्द काय, फळाचं नाव, घराचं नाव, गावाचं नाव,
चालणार
घामाला निघाले.
लावायचं नाही का मग?
पिल्लो तोंडातले बोट काढ बाहेर.
एक शब्द बोला.
जरा ऐकाय सारखं बोलायचं.
स्पीकर लावा का नाही? चला टाइम स्टार्ट होत आहे आता.
हं.
सांगा शब्द एखादा.
जाऊ अंबाजोगाईला.
बोल.
इकडं निघतंय का म्हणले काय मग काय?
तर आता घेतले आम्ही दुपारचं जेवायला केलेलं आहे वरण भात आणि चपाती भाकर. इकडे आहे भाकर, चपाती, वरण आणि याच्यात भात.
मी सगळे उडवून लावले मग आता कसं मग?
लाळ बघा ती कशाला बस की तिथंच कुठं टाकलं
कमरेला
मऊ ए मऊ सगळे उडवून लावले मी.
आले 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 दुसरे आले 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 ते बघ ते बघ ते बघ. मावडीला धरा
तोंडातले बोट काय काढू नको बघतो.
असं असं धरा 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 धरा. हा
पप्पाकडे लक्ष कसं आहे तिचं?
तुझं लक्ष आहे. आ धरा आधी
काय ती
धरा धरा. आ
हो हो
धरा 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 धरा.
गाडी झालेली आहे पंक्चर कालच्या पावसात. मिस्टरांनी पावसातून कशी बी घातली गाडी, त्याच्यामुळे पंक्चर झाली. अख्खा नट त्या पलीकडे टायर काढले, त्याच्यात घुसलाय. घाम बघू मिस्टर, मेहनत बाबा आंघोळ. चला वर बसला का नाही?
हम्म, ही लावतो ना.
फिटिंग करायचं चालू आहे आता. दुसरं टायर बसवलंय. बरंच रात्री नाही उतरली, नसता बारा वाजता कुठं फिरणार होता.
हम्म. काय नाही मग. अरे राम,
घरी यायला दोन आणि तीनच केले असते मग.
काय स्टेपनी चेंज केली असती पण पाण्यात बेजारी झाली असती माझी.
हा मग पाऊस वरून चालू. चला उठा, ठेवाय सगळं.
त्याला पंक्चर काय आहे घरीच का?
केसे बी
मध्ये कपडा आहे का ते आणतेस का?
कुठं
मध्ये आहे.
उचलून आणा, उचलून फिरवत नका आणू. नट कुठं आहे? अहो काही आहे नट, कसा घुसलाय बघा.
ठीक आहे. हम्म.
चला
ठीक.
उद्याच्या उद्या करून घ्या ती.
हम्म. घ्या मॅडम.
पाऊस चालू झालाय कारण की आता वापस ठेवा ते टाका.
हम्म.
काय म्हणते त्यांना, नाही नको राहू द्या.
आज नको काम करायचं, म्हणजे त्याला वेळ जातो परत माझा.
आमच्या डिक्कीमध्ये पाणी चाललंय गाडीच्या. कसं काय चाललंय काय माहिती आता, कुणाला माहित आहे का डिक्कीत पाणी कशामुळे जातंय? सांगा आम्हाला कशामुळे चाललंय ते. आमची डिक्की तर कुठं काय लीक नाही आणखीन.
गाडी तर नवीनच आहे पण आता काय माहिती कुठून चाललंय पाणी.
मिस्टर तुमचा सगळा घाम चमकायलाय.
<laughs> मग अभि
लागलं का?
दोन्ही बिना होतो
हा मग एक तरी ठेवायचा ना.
खराब दिसू लागलं ते.
काय खराब, मग वापस टाकून घ्या मग आता. ओके, तुम्ही काय कीड होत का? घ्या घरी
आमच्याकडे हा तर माल बी आहे पुसायला
बघू,
महाग आहे.
घ्या की मग. कस्टमरचा राहिलाय वाटतं. किस काय काय माहित कोणाचं आहे की. हम्म, लावा.
लावतो
नाही लागला.
तुम्हाला कसं आहे, काचा उघड्या असलं की लय जोर येते जोरात लावायला. काचा लावलेला असलं की जोरात नाही लावणार.
जरा हे घ्या.
एकच मिनिट.
गेलं.
सगळं गाबाळ द्या माझ्याकडे. आता इथं काय राहिलं?
त्याला बघू दे एकदा.
हा,
त्याला बी काय प्रॉब्लेम होता तो.
ती घरी वाट बघायला लागलेत आपली.
सांग आता, कारण तर आहे ना आपल्याकडे. जे बरं काय उंदीर फिंदीर हो का बघू.
तर आता आणलेले आहेत केळ, आता आम्ही ते खाणार आहोत. आणि जरा सुमितनं कच्चेच आणलेत केळ. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर आपण भेटूत आता उद्या, तोपर्यंत बाय बाय.